नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत पोलीस भरतीचा अर्ज भरला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहोत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पहिली अपडेट, अर्ज भरताना तुम्हाला एकूण 5 गटात अर्ज भरता येते. पुरुषाला आणि महिलाला एकूण 4 गटात अर्ज भरता येते, पण एका गटात एकापेक्षा जास्त अर्ज तुम्हाला भरता येणार नाही. पुरुष उमेदवार SRPF, bandsman, कारागृह, चालक आणि कॉन्स्टेबल या 5 पदासाठी अर्ज भरू शकतो आणि महिला उमेदवार SRPF सोडून उर्वरित 4 पदासाठी अर्ज भरू शकतो, पण त्यांच्याकडे संबंधित डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. जसे की तुम्हाला जर चालकसाठी जर अर्ज भरायचा असेल तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं आहे. जर तुम्हाला बँड्समनसाठी अर्ज भरायचा असेल तर बँड्समनचा अनुभव तुम्हाला असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर एका गटात एकापेक्षा जास्त अर्ज तुम्हाला भरता येणार नाही, कारण या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर मागितला जातो आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या गटात अर्ज या ठिकाणी भरता येणार नाही. नंबर 2, तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीचं पेमेंट करत असाल तर लक्षात ठेवायचं, तुम्ही पेमेंट हे फोनपेनेच करायचं. आता शेवटी शेवटी वेबसाईटचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. काल मला SMS आलेला आहे आणि मी पण ऑनलाईन काल पेमेंट केलं पोलीस भरतीचं ATMद्वारे पेमेंट केलं, पैसे कटले पण ते पैसे रिटर्न आले नाही. पेमेंट त्या ठिकाणी अनसक्सेसफुल दाखवलेलं आहे. आपले पैसे कटले पण पेमेंट त्या ठिकाणी पूर्ण झालेले नाही आहे. काल विद्यार्थ्याचा मेसेज पण मला आलेला आहे, त्यांचा पण असाच प्रकार झालेला आहे, पेमेंट कटलं पण तिकडे पेमेंट पूर्ण झालेलं नाही आहे. म्हणून पेमेंट करताना फक्त फोनपेनेच आपले पेमेंट करायचे. फोनपेने पेमेंट केल्यानंतर पेमेंट हे तुमचं लगेच होत आहे, म्हणून ATMनं पेमेंट न करता शक्यतो फोनपेनेच पेमेंट करायचं. नंबर 3ची अपडेट, तर बरेच विद्यार्थी गडचिरोलीसाठी अर्ज भरण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, गडचिरोलीमध्ये तुम्ही अर्ज भरू शकत नाही, लक्षात ठेवायचं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कॉन्स्टेबल आणि चालक यासाठी तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई गट क. तर या माहितीमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांना गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल यासाठी अर्ज भरता येणार नाही आहे आणि चालकसाठी पण मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही आहे. ठीक आहे, चालकमध्ये पण या ठिकाणी महत्त्वाच्या टीपमध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्ह्यात पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, चौथी आणि महत्त्वाची अपडेट, जर तुम्हाला राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 18 काटोल जिल्हा नागपूर कॅम्प अमरावती जर या ठिकाणी जर अर्ज भरायचा तुम्ही विचार करत असाल तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. ह्याची जागा मित्रांनो रिक्त असतात. ह्या फक्त गडचिरोली जिल्हा, नंतर गोंदिया जिल्हा, नंतर चंद्रपूर जिल्हा या तीनही जिल्ह्यासाठी ह्या जागा रिक्त आहे. बाहेरच्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरायचा नाही. मागच्या वर्षी बरेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपले अर्ज टाकलेले होते पण त्यांना त्या ठिकाणी भरती देता आली नाही, एवढं लक्षात ठेवायचं. SRPF काटोलमध्ये तुम्हाला अर्ज भरता येणार नाही. फक्त गडचिरोली जिल्हा, गोंदिया जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा या तीनच जिल्ह्यातल्या रहिवासीसाठी ही भरती प्रक्रिया असते. इतर जिल्ह्यातले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. ही गोष्ट मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म करायचं असेल तर या ठिकाणी त्यांचा नंबर दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर, तुम्ही या ठिकाणी संपर्क करून चौकशी करू शकता. ठीक आहे, पण तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा प्रयत्न करू नका, तुम्ही इतर जिल्ह्यात अर्ज टाका, कारण मागच्या वर्षी बरेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरलेले होते, पण त्यांना या ठिकाणी भरती देता आली नाही, त्यांना या भरतीमध्ये सहभाग घेता आला नाही, कारण ही भरती मित्रांनो या तीनच जिल्ह्यातल्या रहिवासीसाठी असते. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता तर पेमेंट फक्त फोनपेनच करायचं, ATM कार्डनं ते ATM कार्डचा उपयोग करून पेमेंट करायचं नाही. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अर्ज भरता येत नाही. ठीक आहे, जे विद्यार्थी गडचिरोली जिल्ह्यातले रहिवासी आहेत त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येतो. SRP काटोलमध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातल्याच रहिवासी या ठिकाणी अर्ज भरू शकतात, इतर जिल्ह्यातले रहिवासी या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. त्यांचा जो नंबर दिलेला आहे हेल्पलाईन नंबर, त्यावर तुम्ही इकडे संपर्क करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.